महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, की बार 400 पार महायुती.
आज आपल्या चाकण माणिक चौकापासून तर या मार्केट यार्डपर्यंत महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शिवसेना असेल, भाजप असेल, आरपीआय असेल, राष्ट्रवादी असेल, रासप असेल, मनसे असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांनी, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलं. प्रथमतः सगळ्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. विशेष
अधिकृत उमेदवार शिवाजी दादा आढळराव यांच्या प्रचार रॅलीच्या निमित्ताने आज आपण या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी आयोजित केलेली ही रॅली, त्यामध्ये अक्षयदादा जाधव यांचंही बरंच काही सहकार्य आणि विशेषतः म्हणजे शांतारामदादा भोसले, परत आपले पोखरकर साहेब यांनी चांगलं सहकार्य करून आम्हाला या रॅलीच्या आयोजनासाठी सहकार्य केलेलं आहे.
करतो की येणाऱ्या 13 तारखेला घड्याळ चिन्हावरती मतदान करून शिवाजी दादांना भरघोस मतांनी विजयी करा. शिरूर तालुक्यात, शिरूर लोकसभेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही शिवाजी दादांच्या माध्यमातून. धन्यवाद.
आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ह्या रॅलीचे आयोजन केले. ह्या रॅलीचे आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचे प्रथमतः मी अभिनंदन करते आणि आपणा सर्वांचे मी आभार मानते.
या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. आमची हवा तशीच राहावा, आमचीच हवा तशीच राहावा. नावानं काम होत असतं, आमच्या नावानं काम होत असतं. हे कोणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कोणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता.